आला थंडीचा महिना, आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, मला लागलाय खोकला.
हा आला थंडीचा महिना, तुम्ही शेकोटी पेटवा. अरे बाबा, काय बुराट थंडी पडली रे बाबा.
मग काय तर बाबा, लय थंडी पडली ना.
बरं झालं का नाही त्या शेकोटी पेटवली तर बाबा.
गण्या, ते अण्णा पाय जाऊन राहिले घरी, बोलाव ना त्याला इकडे.
जाऊ देणार रे बाबा त्या अण्णाले घरी. फालतू इकडे आला तर आपल्याला भिन करीन ना अण्णा फालतूचा. काही भिन नाही करत अण्णा, बोला अण्णाला इकडे. मग तूच बोलाव ना त्या अण्णाले, मला काय सांगून राहिला? हो अण्णा, अण्णा या इकडे आमच्या खाली अण्णा. इतक्या लवकर चालले का घरी?
अ, चाललो होतो पोट्टे हो घरी. बरं झालं तुम्ही अं, शेकोटी केले तर. बेकार थंडी पडेल रे बाबा.
काय अण्णा, इतक्या लवकर चालले का घरी? आली का तुम्हाला झोप?
मग काय करतं एवढ्या थंडीत, काय करतं जागी राहून? तुम्ही शेकोटी केले तर बरं आहे बा. अं, तसे मला लवकर झोप येते ना.
बरं अण्णा, गहू पेरला का तुम्ही?
हो, पेरला ना म्या गहू पेरला.
मग यावर्षी तुम्ही गव्हाले पाणी द्यासाठी नाही बोलावलं आम्हाला?
अरे श्याम्या, अण्णा भुलले ना कडे आपल्याले.
तसं नाही ना रे गण्या, तुम्हाला काय लय भुलीन मी. यावर्षी संदीपानं केलं माय वावर बटाईनं, मग पाण्याचे तोच पाहिजे. मला काही आता काही टेन्शन नाही गळं, मी रिलॅक्स आहो. पाणी तोच पाहिजे, गव्हाचं पाहून घेऊ आम्ही नंतर अर्ध अर्ध काय आहे तर. आता मी नो टेन्शन, एकदम रिलॅक्स.
मजा बा मग अण्णा तुमची. जेवण झालं का मग अण्णा तुमचं?
हो, झालं माझं जेवण. तुझं झालं काय?
हो, माय बी जेवण झालं आणि इकडे आलो.
काय जेवला?
तुरीच्या दाण्याची भाजी जेवलो बा मी.
अरे मी बी तेच जेवलो गड्या, माझ्या घरी बी तुरीच्या दाण्याची भाजी केली ती.
अण्णा, आता ज्याच्या त्याच्या घरी तुरीच्या दाण्याचीच भाजी आहे. आता जो लोक ह्या तुरीच्या शेंगा वाहत नाही तर लोक बस तुरीच्या शेंगाची भाजी खा लागते.
हो ना, पण गड्या मला दाण्याच्या सोलाची भाजी लय आवडते बा.
मग अण्णा, तुम्हाला दुसरी भाजी खायची काही इच्छा नाही होऊन राहिली का? जीव कटायला नाही का अजून दाण्याची भाजी खाऊन खाऊन?
नाही बा, मला काही एवढा फरक नाही पडत.
अहो अण्णा, आता थर्टी फर्स्ट आला ना जवळ, काही प्लॅनिंग करा ना मग.
हो ना अण्णा, आतापासून आपल्याला प्लॅनिंग करायला लागेल ना थर्टी फर्स्टच्या पार्टीचं.
काऊन हो अण्णा, तुम्ही काही विषय काढून नाही राहिले थर्टी फर्स्टच्या पार्टीचा? काऊन नाही तर मागच्या वर्षी राजा तुमचा माहोल होता राजा, या वर्षी एकदम तुम्ही शांत शांत काहीच राजा विषय नाही काढून राहिले.
काय विषय काढू रे बाबा, मागच्या वर्षी मला जादा झालती ना दारू, मग घरी गेल्यावर बेजा बांध्या केल्या म्या. तेवढ्याच राती बायकोनं खोली आणि कपडे धुवून घेतले माझजळून. त्यापासून भाऊ माया बायकोनं मला दारू सोडायला लावली, मटण सोडायला लावलं, मी माळ टाकली रे भाऊ काय.
तुम्ही राजा अण्णा पहिलेच फुल झाले होते ना त्या हप्ती, मग काय तुम्ही त्या शांतराम बा- काकाच्या बाटलीतले दारू पेलते?
जाऊ दे ना गळ्या, जे झालं ते झालं आता.
हो ना अण्णा, जे झालं ते झालं, मग या वर्षीचं थर्टी फर्स्ट करा ना आता.
अरे नाही ना रे बाबा, बायकोनं माळ दिली ना माझ्या गायत टाकून, आता काय जमते मला मटण आणि दारू? काही नाही, बायकोनं नाही म्हटलं मला, आता काही चालत नाही, जाऊ दे आता, म्या काही जमत नाही मला.
तुम्ही रजा अण्णा लयच भेटा हो बायकोले.
बाबू तुम्ही तिघे आज संटे, तुम्हाला काय माहीत बायको कशी भांडते तर.
काय राजा अण्णा, तुम्ही बी आम्हाला संट्या म्हणता काय? मग पुरी पाहणार राजा आमच्यासाठी राजा. हो रमेश, तुझ्या चालू झाला काय अजून पुरी पाहायचं? ते जाऊ दे, पहिले थर्टी फर्स्टचं पाहिलं बाबा. बाबू गण्या, तुम्ही दोघं तर लहान आहे ना मापेक्षा. मी आता एज बार वर आलो ना, मला राजा पहिले लग्नाचा पाला घेणार भाऊ.
बरं बा अण्णा, आपल्या रमेशसाठी एखादी चांगली पोरगी पाहिजे बरं, पण आपल्याला पहिले थर्टी फर्स्टचं पाहा लागते बरं, ते पा पहिले.
अरे पोट्टे हो, तुम्हाला सांगितलं ना, मा बायकोनं माळ घालून दिली मले. आता कायचं मटण जमते सांगून राहिलो ना, नाही जमत.
काय होते हो अण्णा, माळ काढून टाक जा ना तुम्ही खायच्या अगदी.
नाही रे बा, आपण असं नाही करणार रे बाबा. एकदा माळ टाकली ना गळ्यात तर टाकली, मग दारू नाही आणि मटण बी नाही.
काय राजा अण्णा, तुम्ही तर मजाच गमावली राजा थर्टी फर्स्टच्या पार्टीची. राईट राजे हो.